समजा कंपन्याचे वेंडर सोबत, पण एक महावितरणासोबत बी कोणासोबत चर्चा करा ना सर, इंजिनियर सोबत.
अ, बरं, मी तर लोकलच्या इथे एकदा जाऊन बघतो तालुक्याच्या तिथं आणि त्यांच्याकडून जर अ, जिल्हा लेवलच्या, डिस्ट्रिक्ट लेवलच्या डिस्ट्रिक्ट लेवलचा जर कोणाचा कॉन्टॅक्ट नंबर भेटला तर मग त्यांच्याशी थोडंसं चर्चा करतो.
नाही, लोकलला नका विचारू सर. बरं का सर. तुम्ही ना तालुका लेवलला जाऊन त्या इंजिनियर कडून नंबर घेऊन त्यांना कॉल करा सर, कारण तालुका लेवलला काहीच माहित नाही. मी तीन जणांना कॉल केले इंजिनियरला.
ओके.
हॅलो.
तिघांना पण काही तिघांना पण अपडेट नाही याच्याबद्दल काही.
ओके.
हॅलो.
हां, बोला ना.
Hello sir.
हां, बोला बोला.
सर, मी ओसवाल कंपनीचा निवडला आहे आज.
हॅलो बाबासाहेब.
ओसवाल.
हो, तो कसा आहे कंपनी कंपनी पंप?
नाही, खूप सर चांगला आहे. आपला ग्रुपवरती एक यूट्यूबला व्हिडिओ आहे ओसवालचा, मी बनवलेला आहे. तुम्ही एकदा वाटलं तिथे जाऊन चेक करा.
हो.
खूप चांगले आहे. फक्त इन्स्टॉलेशन तुम्ही करताना थोडीशी काळजी घ्या. चांगलं इन्स्टॉलेशन करून घ्या. मटेरियल चांगलं आहे, फिटिंग वगैरे चांगली करून घ्या फक्त तुम्ही.
हो. ठीक आहे. आता मटेरियल किती दिवसात पोहोचतं समजा त्यांचं?
नाही, वर्क ऑर्डर येईल तुम्हाला.
शासनाचं जे दोन महिन्यात पोहोचलं.
हा.
शासनाचं जी आर आहे दोन महिन्यात मटेरियल पोहोचलं पाहिजे.
हो.
महिन्यात पोहोचलं तर कंप्लीट टाकून द्यायची त्यांच्यावर.
आणि सर, ते कंपनी निवडली असं कंपनीचं नाव दाखवत नाही, फक्त ऍक्सेप्ट झाला असं काहीतरी दाखवतंय.
मॅसेज मॅसेज आला की टेक्स्ट मेसेज तुम्हाला पुरवठादाराची निवड झाली म्हणून?
हो, मॅसेज.
वेंडर सिलेक्शन तुम्ही जेव्हा केलं ना त्यावेळेस तुम्हाला मॅ हां, मग काय प्रॉब्लेम नाही, तुमचं अपडेट होऊन जाईल पोर्टलला.
मेसेज आलेला आहे. अपडेट होईल ना ते नंतर?
हो हो, होऊन जात आहे. वाटलं.
Hello sir.
हं, बोला ना.
ठीक आहे.
हॅलो.
हां, बोला ना.
आपल्याकडे ग्रुपमध्ये आता पुरवठादार आहे का कोणी, का शेतकरी सर्व?
सर्व शेतकरीच आहेत. एजंट आहेत एक दोन, पण अ, ते फक्त त्यांच्या जिल्ह्यापुरतं अ, बघतात. म्हणजे त्यांचे जे शेतकरी आहेत त्यांच्याकडं जे लिस्ट आलेले त्यांचंच बघतात ते, दुसऱ्या जिल्ह्याचं नाहीत बघत.
हम्म. हा.
ते फक्त आपल्याला माहिती देऊ शकतात की
हा, मग
पण माहिती देऊ.
कंपनी थोडीशी कधी येणार आहे, काही अडचण आहे का.
एक दोन एजंटला फोन केले मी जिल्ह्यातच, तर ते याद्या त्यांच्याकडे आले, तर मग ते कोणत्या आले नेमकं, कसे आले त्यांच्याकडे?
न म्हणजे आता ते विचारावं लागेल मला की हं, याद्या कुठल्या आल्यात ना ते पण मी विचारून घेतो एकदा.
हो, ते पण महत्वाचं आहे सर. बरं का सर.
हं, हं, हं.
कारण आमचं एम के I D दिला तर ते म्हणे तुमचं नाव नाही आमच्या यादीला.
हं, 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 हं. बघूया आता एकदा मी विचारून बघतो काय होतंय ते.
हा.
हो, ते पण महत्वाचा प्रश्न आहे बरं का सर.
हो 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 हो.
मी पण कॉल केलता एका एजंटला ना, तर ते म्हणे तुमचं नाव यादीत आलेलं नाही म्हणे, तरी पण मी तुम्हाला सिलेक्ट करून देतो म्हणे, पण झाली नाही त्यांच्याकडनं पण.
हं, हं. Okay okay.
त्यांना यादी ते म्हणते आम्हाला वरून यादी येते म्हणे, त्यांनाच कॉल करता ते.
Okay okay.
आणि टेक्स्ट मेसेज आल्याच नंतर जर वेंडर सिलेक्शन होत असेल तर कोणी एजंटना किंवा शेतकऱ्यांना मेसेज जर टाकला, आता दोन तीन दिवसापासून समजा शेतकरी रात्री बारा एक वाजेपर्यंत जागी आहे.
हम्म. नाही, पण आपण सांगितलंय ना की बाबा जर तुम्ही तुमच्या वेळेमध्ये तुम्ही ट्राय करा, उगाच रात्र रात्रभर जागण्यात अर्थ नाहीये. तुम्हाला जर मेसेजच आला नाही आणि तुम्ही रात्रभर जागताय तर त्याला काय अर्थ नाही ना.
हा.
पण असं होऊ शकतं सर, मॅसेज जर नाही आला कंपनी सिलेक्ट होऊ शकते ना असं पण एखाद्या वेळेस.
नाही ना, आ- शक्यच नाही ना, आता झालंच नाही ना, आता तुम्ही पाहिलं ना आजच काय झालंय.
झालं का असं कोणाचं?
नाही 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 असं होऊ शकतं का ते विचारतोय मी सर, जर झालं तर.
नाही सध्या.
कंपनी दाखवत आपल्याला तर सिलेक्ट कशी होईल?
हम्म.
आपल्याला
कोटा संपेल दाखवते ते आपल्याला.
कंपनी दाखवायला पाहिजे ना, तुम्ही मोप अ, हे करताल पण तिथं कंपनीचं जर नसेल तर काय करणार आहेत तुम्ही?
तर तेवढं ते पण विचार बरं का Sir, कशा या ज्या वेंडर आहे त्यांच्याकडे यादी कसं काय येते बुवा असं.
Hello sir.
ओके ओके, ते पण विचारतो.
ती यादी आली त्यांना कॉल करता समजा, बाकीच्यांना नाही ना.
Hello sir.
Okay okay.
Sir आज जी के कंपनीचा तीनचा पंप आला नव्हता का?
काय म्हटले?
जी के कंपनीचा तीनचा पंप नव्हता असं वाटतं मला, कारण की मी दो दोन सिलेक्ट केले, एक तीनचा पंप होता माझा, तर तो जी के कंपनी दाखवलं नाही.
हा.
पाचचा एक सिलेक्ट केला, त्यात जी के दाखवलं.
मॅसेज आलता का त्या तीनच्याला?
हो, मेसेज आलता ना.
अच्छा अच्छा, कोटा संपला असेल तीनचा, नाही तर मग.
हम्म, नाही नाही, तीनचा कोटा जी के मध्ये नव्हताच वाटतं.
नाही ना, मी तीन जी के पाहिजे होतं ना मला, तीन
तीन तीनचं ना.
हा तीन.
तीनला जी के घ्यायचं होतं, तर नावीला नावीला तर मग मी ओसवाल निवडलं.
हा बरोबर.
त्याच्यानंतर मग पाचला आपल्याला सर्च केलं तर पाचला आला मला.
हा सर, मी
नाही, जीकेचा एजंटचा मला कॉल आलता ना, तीन एच पी नव्हता कोटा त्यांच्याकडे.
हा सर, मी बी- मला बी कंपनी आल्या आल्या मी चेक केलं तर मला जी के मध्ये तीन एच पी नाही भेट, मी शक्ती निवडलं.
कोटा नव्हता ना, बरोबर. हो हो, माझा तोच प्रॉब्लेम आहे.
जी के तर नव्हतंच वाटतं तीन एच पी मध्ये.
मला पाचला भेटला जी के, पण तीनला
मी शक्ती निवडलं.
मग मी त्याच्यामुळं ओसवाल निवडलं मी.
ओसवाला चांगली होती सर.
अय.
नाही, काय माहित नाही हो त्यांचं.
नाही का? ठीक आहे. त्याचं गोडाऊन वगैरे.
चालेल, ठीक आहे सर मग. सर अपडेट टाका माहिती, बोलू उद्या परत एकदा वाटलंच तर काही चर्चा करायची असली तर.
हो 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 बोलूया. जर काय कुणाला प्रश्न असतील ना तर डायरेक्टली कॉलवरती बोला, कारण की व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती जेवढं होईल तेवढं चॅटिंग कमी करा, कारण की खूप तिथं मॅसेजच वाचायला खूप अडचण होते.
कारण आता शेत हो. कमी करा.
कारण एक हजार अन् पाचशे आणि सहाशे मॅसेज वाचणं शक्य नाही आहे आणि मला सुद्धा ते मॅसेजला रिप्लाय देणं शक्य नाही आहे.
नाही ना सर.
आणि
सर मला अडचण आली होती कंपनी निवडण्यासाठी, मी तुम्हाला ताबडतोब कॉल केलता ना एक सव्वा पाच साडेपाचच्या दरम्यान.
हां हां नाही, तुम्ही डायरेक्टली अडचण आली ना डायरेक्टली कॉल करा किंवा आपल्या व्हिडिओ कॉलवरती बोलूया रात्री. आणि ल- जर व्हिडिओ कॉलला शक्य नसेल तर एखाद्या वेळेस कॉल करा.
हो.
पण अ, जेवढं होईल तेवढं मॅसेज आहे ना थोडं ग्रुपवरचं कमी करा. खूप अ, म्हणजे मला वाचता येत नाही.
कमी करावं.
मॅसेज मला वाचताच येत नाही आहे, कारण की मी दिवसभर तर मला नाही शक्य नाही आहे.
सर जर तुम्ही दिवसभर समजा कमीत कमी दोन चार हजार मेसेज होऊन जातील, दिवसभर नाही वाचले तुम्ही तर
बरोबर आहे. नाही पण ऐका ना, मॅसेज मी व- वाचलंच नाही, तुम्ही किती मला टॅग केलं आणि अ, दिवसभर तर मला नाही जमत.
संध्याकाळपर्यंत.
आज तर एक सुट्टी होती समजा ठीक आहे, पण अ, कामामध्ये जर मी मला वर्किंगमध्ये जर तुम्ही मॅसेज टाकले तर मी संध्याकाळीच बघतो ना. संध्याकाळी एक हजार मॅसेज जर आले तर मी फक्त पहिला सीन करून ते अनसीन करून सोडून देईल ना.
हो तर
आणि जर समजा कामाचे मेसेज असतील, कामाचे असतील तर अ, बघतोय मी.
मग ते लक्ष राहत नाही सर, थोडं मेसेज चॅटिंग कमी करा.
आणि अ, संध्याकाळी जर कॉलवरती आलं तर सगळ्यांना चर्चेसोबत आपले सगळे प्रश्न सुटून जातील.
चालेल चालेल सर, ठीक आहे, माहिती घ्या. आता शेतकरी कमी कमी होत चालले आपल्याला आता जॉईनला.
Okay okay okay.
Hello sir.
हां बोला ना.
हॅलो.
ठीक आहे, धन्यवाद बरं का सरजी.
हां बोला ना, येतोय आवाज.
आता सर सर आता जे कंपनी चारही आल्या त्या चारही चांगल्या होत्या. आता समजा उद्या जर आम्हाला ऑप्शन आले, पण ह्या कंपन्या नाही आल्या तर दुसऱ्या कंप कोणत्या कोणत्या तरी निवडावा म्हणजे?
हम्म, हम्म. अ, गुरु आल्या ना तुम्ही काय करा माहिती आहे का, अ, आता कोणत्या येणार आहे त्याच्यावरती डिपेंड आहे ना, कारण की आपल्याकडे चाळीस वेंडरची लिस्ट आहे.
नाही, ऐका ना सर, आता हवा आज ज्या चार कंपन्या आहेत त्या उद्या तर नाही येऊ शकत, पण मग त्याला पर्याय दुसऱ्या कोणत्या चांगल्या आता?
हम्म, हम्म. अ, एक लिस्ट आहे बघा एक्केचाळीसची, त्याच्यामध्ये सावित्री एक आहे बघा चांगली.
हो.
पुन्हा ओसवाल तर समजा आज होती, शक्ती होती. पुन्हा त्यानंतर अ, हां रोटोमॅग पण आज होती.
रोटोमॅग होती. जी जी के आज होती.
स्पॅन म्हणून एक आहे बघा, स्पॅन. स्पॅन सुद्धा मी साईटवरती जाऊन चेक केलेली स्पॅन. पुन्हा त्यानंतर प्रीमियर एक आहे, प्रीमियर ॲग्रो म्हणून एक आहे बघा, ती सुद्धा चांगली आहे, ज्याचे का शक्तीसोबत टायअप आहे.
कसं काय कंपनी सर, चांगली आहे का?
हॅलो
प्रीमियर ॲग्रो का?
हां प्रीमियर ॲग्रो.
सर, ज्या कंपन्या चांगल्या आहे ना टिक काहीतरी असे खून करून आणि ग्रुप वरती मेसेज टाकायला अडचण नाही येणार, कन्फ्युज होईन ना एवढ्या कंपन्या बघितल्यावर.
हां बोला ना. हां हां. मी काय करतो, अ, एक पी डी एफ बनवतो, ऐका ना, एक पी डी एफ बनवतो.
हा.
आणि अ, जशी आपण ग्रुपवरती टाकतो मी की एक पी डी एफ टाकतो की बेस्ट कंपन्या म्हणून. एक काम करतो, चढत्या अ, उतरत्या क्रमाने टाकतो, पहिली चांगली कंपनी आहे तू शेवटपर्यंत असं टाकतो मी लिस्ट.
हा.
हो, चांगली कंपनी पहिल्या नंबरला घ्या सर.
हां, म्हणजे माझ्या अनुभवानुसार टाकतो.
आणि पूर्ण कंपन्यांना
माझ्या अनुभवानुसार टाकतो. जर तुम्हाला काय चेंजेस करायचं असेल तर तुम्ही करू शकताय.
चालेल.
म- मी जेवढे व्हिजिट केलेले आहे, जे साईटवरती जाऊन चेक केलेलं आहे ना, ते
हो.
हा.
टाकतो मी लिस्टनुसार. आणि जर तुम्हाला कुठं जर वाटलं की अ, ही कंपनी थोडीशी डल आहे, तर त्याच्यावरची तुम्ही किंवा खालची तुम्ही चेक करू शकता, काय प्रॉब्लेम नाही.
आणि जेवढं होईल तेवढं ना यूट्यूबवरती व्हिडिओ बघा की पाण्याचं प्रेशर किती मारते वगैरे. आणि मेन म्हणजे त्याची सर्व्हिस महत्त्वाची आपल्याला. तुम्ही किती बी कंपनी खराब घ्या आणि तिची सर्व्हिसिंग टाईमच टायमाला असेल ना तर काही प्रॉब्लेम नाही.
नाही.
जर कंपनी चांगली घेतली आणि तिची सर्व्हिसिंगच नसेल, समजा सर्व्हिसच चांगली नसेल, तर मग काय करणार आहे तुम्ही?
व्हिडिओ बघत राहतो सर तुमच्यावाले युट्यूब वरती.
हम्म, हम्म, हम्म. नाही, आपण काय ना थोडं थोडे कामाचेच व्हिडिओ टाकतो, डाय डायरेक्ट लय अ, नाही टाकत अ, एक दिवसाला दोन दिवसाला. आणि शक्यतो ही जे चॅटिंग आहे ना, ते चॅटिंग मी जास्त करून तो ग्रुप यूट्यूबला टाकतो, कारण की याच्यामधून खूप शिकण्यासारखं असतंय.
हा.
आणि अ, एकाच्या तोंडातून ऐकण्यापेक्षा शं जे लोक जे शेतकरी आहेत, दहा शेतकऱ्याच्या तोंडून ऐकलेलं वेगळं राहतं आणि विश्वास तो शेतकऱ्यांना राहतो. जे बघणार आहे ना तो शंभर टक्के विश्वास ठेवतो.
हो, बरोबर आहे सर.
हम्म. बघूया, चालू भेटेल उद्या आपण.
सर पण हे जे समजा कंपनी शेतकऱ्याने निवडली.
हम्म, हम्म, हम्म.
चालेल चालेल, परत एकदा खूप धन्यवाद सर तुमचावाला.
नाही नाही, चालतंय,
कारण तुमच्यामुळे भरपूर शेतकऱ्यांना फायदा झालाय आज.
ओके, धन्यवाद.
नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही.
हो, धन्यवाद सर.
काही अडचण आली तर बिनधास्त कॉल करा आणि अ, आपल्या ग्रुपवरती पण चर्चा करत राहा, कामाचे मेसेज टाका. आणि तुम्हाला वाटलं की बा एखादा व्यक्ती खूप त्रास देते ग्रुपवरती, तर सरळ टॅग करून त्याला टॅग करून सांगा, सर याला रिमूव्ह करा. शंभर टक्के तिथं आपण अ, हे करूया. आपला ग्रुप प्रायव्हेट आहे, असा काही पब्लिक नाही आहे. आपण माझा स्वतःचा ग्रुप आहे म्हणायला हरकत नाही.
चालेल चालेल.
तुम्ही बिनधास्त अ, त्याला स्क्रोल डाऊन करून सांगा, सर रिमूव्ह करून टाका म्हणून, बिनधास्त आपण त्याला रिमूव्ह करून टाकू. कारण आपल्या एक हजार लोकांमध्ये जर एका लोकांमुळे जर अडचण येत असेल तर मग आपण शंभर टक्के ॲक्शन घेऊया तिथे.
चालेल चालेल सर, एखादं जर असं करायला लागलं ना आपण लगेच सांगत जाऊ सर.
हां, सगळ्यांनी सांगत जा. आणि अ, सगळ्यांनी सांगितल्यानंतर मी पण अ, ब- बघत राहतो ग्रुप थोडा थोडा.
हो.
चालतंय, भेटूया उद्याच्याला आपण.
चालेल.
हो, जर कुणाला काय प्रश्न वाटले तर ग्रुपवरती टाकून द्या, आपण चर्चा करू त्याच्यावरती.
चालेल चालेल सर, आपण उद्या परत. चालेल चालेल सर, ठीक आहे, धन्यवाद.
ओके ओके, चालतंय. धन्यवाद सगळ्यांना.
ओके, धन्यवाद.
Okay okay.